हॅलो एव्हरीवन, कशा आहात सर्व? मजेत ना? मी पण एकदम मजेत आहे. आणि आज खूप खास दिवस आहे. तर तुम्ही म्हणाल काय, तसं तुम्हाला माहीतच आहे काय दिवस आहे काय नाही. आज आहे गुरुचा शाळेचा पहिला दिवस. हो, आता पहा गुरु आहे टी व्हीच पाहून राहिला होता. टायमिंग थोडासा ऑड आहे शाळेचा. आणि कुठे गेला? एक मिनिट हा, ठीक आहे. आणि आमच्या इथे चालू आहे काम, नेहमी तुम्हाला सांगितलं आहे सगळं. तिथे काम चालू आहे आतमध्ये. आणि गाद्या आम्ही बाहेर ठेवत होतो, तर सध्या अंदरच ठेवून राहिले, कारण ते जेव्हा ते सामान म्हणजे ड्रेपरीचं सामान जेव्हा दुकानात जाईन मग हे गादी तिच्या इकडे जाईन जाग्यावर. मी इकडे वर ठेवली होती बरं गादी, याईनं म्हणे राहू दे म्हणे, कायले कसरत करतो, एकुलती एकच बायको आहे म्हणे, म्हणे राहू दे म्हणे इथं, कोण काय म्हणते म्हणे, कोणी काही नाही. बस आहे. आज सकाळपासून गुरु त्याच्या बॅगलाच पाहून राहिला, पण बॅग नंतर थोडीशी चुकी झाली, हे वाचण्यात नाही आलं प्रिटिकल, असू द्या. आणि टिफिन दहा वेळा उघडून दाखवून राहिला आईला बाबाला, जो येते कोणी घरी त्याला. आज बॉटल म्हणजे वॉटर बॉटलचं जर त्याने एवढं हे केलं की या वॉटर बॉटलमध्ये मला तीन तीन वेळा पाणी भरून मागितलं. मग मी त्याला शिकवत होते, हे असं उघडायचं बाबू, हे असं उघडायचं, असं मम्मम प्यायचं, आपण फ्रुटी कसं पितो तसं. तर त्याने ते बाबाला सांगू दे, आईला सांगू दे, असं चार वेळा तीन चार वेळा त्यानं बॉटलचं पाणी खतम केलं. आता म्हणे मम्मी ठेवून दे म्हणे. नंतर मग त्याचे बुक्स काढले, म्हणे मला पेन दे ना पेन, म्हटलं अजून पेनाची वेळ याची आहे म्हटलं. तर आज शाळेत त्याला फक्त टिफिन, बॅग, टिफिन, बॉटल आणि एक एक्स्ट्रा ड्रेस. तसं मी त्याला सांगितलं आहे की बा जर टॉयलेट आली तर सांगायचं मिसला, म्हणजे ज्या असतात ना सांभाळणाऱ्या त्या लेडीज त्यांना, आणि पोटी आली तर पण ते पण सांगायचं. शिकवलं काय मी आता तिथं जाऊन काय माहीत काय करणार आहे. आज पहिला दिवस आहे, आज तो खूप उत्सुक आहे, इतका उत्सुक आहे की सगळं फेकफाकच करणं चालू आहे त्याचं. गुरु, ए गुरु, ते पाय ते पाय त्रास देऊन राहिला, त्रास नको देऊ तिकडे इकडे. रास त्याच्या मस्त्या पा. अरे अरे रे, तुझी गाडी न्यायची आहे ना सुधराला, चल इकडे ये ये. आज त्याचे धिंगाणे तर पाहणं नाही होऊन राहिले त्याचे धिंगाणे, आज एवढे धिंगाणे करून राहिला तो. आणि आज थोडीशी उघाड दिली आहे पाण्याने. अरे आता सगळं फेकफाक करते मी, किती आवरू, एक तर मला वेळ नाही भेटून राहिला, मला व्हिडिओ अजून बनवायची आहे, प्रमोशनचे व्हिडिओ बनवायचे आहे. आणि हे पहा आज मस्त उघाड दिली आहे, असं आहे. आणि खूप छान वाटत आहे. आणि आज मी पण खूप उत्सुक आहे, थोडी नर्वस आहे. नर्वस म्हणजे अशी आहे की बा कसं करेन काय करेन, पण काही नाही, आपण याची एवढी काळजी करतो, पण हे आपल्यापेक्षा हुशार असतात, आहे की नाही. तर चला, आज तर पहिला दिवस आहे गुरुचा शाळेचा. आता थोड्या वेळातच त्याला कपडे वगैरे घालून देते आणि शाळेत नेते. तर गुरु मनात असं असं काहीतरी चालू आहे, तसं सईच्या वेळेस पण होतो म्हणा. आता साहजिक आहे, इतक्या दिवसापासून त्या लेकरू आपल्याजवळ होतो आणि एकदम शाळेत जाईन, कसं करेन काय करेन, थोडंसं वाटतेच की नाही. तसं कोणाकोणा मम्मीला वाटते सांगा.
सगळ्यांनाच वाटते, काही नवीन गोष्ट नाही. चला आता मी त्याची तयारी करते.
मी मी देवबाबा चाललो.
चला, गुरुचा आता शर्ट काढलाय, पॅन्ट का हाफ पॅन्ट काढला, सॉक्स काढले. आता मी गुरुची एक बनेन आणते, है ना गुरु? एक बनेन आणते घालायला. बस हे घे. आज गुरु कुठे चालला? स्कूल. नाही नाही, असं नाही करू. एवढं एक्साइटमेंट दोन दिवसानंतर शेवटपर्यंत अशीच एक्साइटमेंट ठेवतो म्हणजे झालं. हे घे, चलो.
चलो.
अरे I card लिहायचं राहिलं याचं.
दूध दूध.
असं, अरे असं नाही करू ना. थांब ना कडे, थांब ना.
होय.
हे चड्डी घालताना घ्या, चड्डी घालताना उभा घ्या, उभा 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 घ्या, उभा घ्या.
पहिले पहिले ब्लॉग घेऊन घेतो.
मम्मी पप्पाचे दीदी.
हम्म.
हा गुरु ऐकतो मला.
अरे गुड गुड बॉय. असं आज स्कूलमध्ये सगळे असेच जाते. हर्षू असाच जाते,
हा, आणि तो माऊली पण असाच जाते.
मा- माऊली असाच जाते. माऊलीचं लावा बरं. माऊली कसं जाते स्कूलमध्ये दाखवा बरं याले.
हा, असंच जाते.
असंच जाते. हा बस बस बस. हा.
फोन नंबर बाबूचा काय?
हो हा बस बस, इकडे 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 इकडे.
बाबा नंबर.
हा, बस. सॉक्स सॉक्स बेल्ट बेल्ट लावा. अरे असं नाही चालत ना गुरु, असं नाही चालत ना.
बाबू गुंडेगिरी.
हा असं चालत असते. हे पा, सुवाली तर त्या काकूंना सांगायचं, ते काकू सूला घेऊन जातात. चड्डी सू नाही करू. हा हा कुंदा मम्मी सारख्या राहते तिथं.
त्याची मम्मी त्याची.
तिथं ले ग, तिथं काकू राहते, तिथं माई राहते. त्यांना म्हणायचं माई मला सू आली म्हणा टॉयलेट.
अशी मम्मी अशी.
हा कुंदा मम्मी सारख्या, कुंदा मम्मी सारख्या. हा हे उभं घ्या.
दुसरं मी जात.
सॉक्स सॉक्स बस इथं. अरे असं बस ना, असं बस ना असं.
चल ये लवकर, चला चला. Very good, good boy. चला, हे इकडे बडी मम्मी इकडे आहे. हम्म, चल.
नाही जाणार.
हा बरं घे, चल चाललो.
इथं जाणार.
हो चाललो ना बाबा, घे. वैभव दादा बाय कर, बाय कर. वैभव दादा, वैभव दादा तिथं आहे.
वैभव दादाच्या पाय टिक अहो काळा टिक्का लावतो, हे काजळचा टिक्का लावतो काळा.
ते गुरु वैभव दादा आहे तिथं.
अरे वैभव दादाच्या पाया पड ना.
ये.
बरं जा आईच्या पाया पड, जा आई खाली वळ, आईच्या पाया पड. बडे पप्पा नाही आहे का घरी?
नाही.
हा मास्तर हो ना मा बाबू मास्तर समजलं काय?
चला चला चला, लावते लावते.
टिक्का नाही लावला जरासा अष्टगंधाचा? बाबू टिक्का लावलो.
थांबतो थांबतो, ये इकडे. ओय Guru, चला मम्मी लावा ते.
हे घे.
चल म्हणा लवकर, वेळ होत आहे,
बूट आहे बा गुरुले. इकडे इकडे तू टिक्का लावून देतो इकडे.
वेळ वेळ होत आहे म्हणा. चल घे ना तो सांग लावून दे फक्त.
बाबू
जय साई बाबा जय. हे काढून द्या सोडा. चला येतो आम्ही.
मग दप्तर कुठे ते? दप्तर नाही पाहिजे.
आता उद्यापासून, आज पहिला दिवस आहे ना.
हे, हे, टिक्का होईल आपला. जय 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 बाबा, जय जय बाबा.
थोडस छोटासा छोटासा. जय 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 जय. आज तू पहिला दिवस आहे ना. जय जय.
टिक्का हे घे, हे घे.
हम्म, जमलं. पाया पड, पाया पड. छोट थोडं थोडंसं टिक्काला.
जमलं.
हम्म.
नीट काढू दे, थांब मला. थांब.
घेतलं ना.
माझे वस्तू हं?
मांग बस, मांग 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 मांग
चाबी मी चाबी.
बस बस, मग बस.
मांग बस.
बरोबर पाहिजे.
चला येतो आई.
हे काम तुला.
हा हो, दोन ते चार. चला तर आता घेतलं मी सईला आणि सई पण खूप एक्सायटेड आहे आज गुरुला फर्स्ट डे स्कूलला पोहोचवण्यासाठी. काय म्हणते सई, आजचा गुरुचा दिवस तुला कसं वाटत? तुझा भाऊ चालला आज शाळेत.
मी त्याच्यावर जास्त मी एक्साइटेड.
<laughs> माझा दोमा माय एक्सायटेड आहे. चला आता आपण पाहू, तो तिकडे उभा आहे गुरु. चला चला चला, भागू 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 भागू. अरे बापरे, बॅग भारी आहे की काय आहे. चला बाप्पा, तो बॅग सांगितलीच नाही आज.
दे मी पकड.
नर्सरी के पेरेंट्स से अनुरोध है, अपने बच्चों के साथ लाइन में खड़े रहे, अपने बच्चों को अकेले ना छोड़े.
हो, मी इकडनं घेतो, काय करू. चल.
चल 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 चल.
गुरुला आली शाळेत सोडून, खूप रडत होता तो. सगळे ऍक्च्युली तिथे गर्दी झाली त्याच्यामुळे की नाही सगळे लेकरं रडत होते आणि तोही रडत होता. मग मी इकडे आली होती थोडंसं टचअप करायसाठी, पण आता चार वाजता शाळा सुटते म्हणजे टचअप होऊन जाईन. टचअप झालं, पण मेसेज आला साडेतीन वाजताच घ्यायला आहे. काय माहित लेकरं औकात करून राहिले की काय. तर बस आता जातो मी, ओलेच केस आहे, टचअप केलं, ड्रायर वगैरे करत राहिलं तर घरीच करेन मी. चला आता चला, सगळे वाट पाहून राहिले, साडेतीन जास्त झाले, पाच मिनिटं वर झाले, तो वाट पाहून राहिला असं.
मित्रांनो, गुरुची शाळा सुटलेली आहे. गुरु पाहत आहे आमची वाट. आता पाहू त्याचे फर्स्ट डेचे फर्स्ट रिॲक्शन.
आजी आपला बाय बाय कर मिसला, बाय कर. अरे बापरे, गुरुची स्कूल आहे ते पण, घसरगुंडी पण आहे. आता तू स्कूल मध्ये जाशील ना, ते घसरगुंडी खेळवतील तुला. हे बाय हे बाय, इथे हे पण आहे छान छान आहे ना गुरु. चला, आज झाला गुरुचा पहिला दिवस शाळेचा, हा ना रे गुरु? शाळेचा पहिला दिवस झाला. गुरु गुरु कसं वाटलं तुला?
आज तर शांत बसलो होतो.
चलो ते पप्पा, चला मस्त राहिला माझ्या गुरु, टिफिन खाल्ला आहे ना मग. आता उद्या येईन मस्त, उद्या मग घसरगुंडी खेळेन. पण गाडी आली मोठी, अरे शी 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 होते. चल बस. इथं नाही राहत म्हणते, इथं नाही राहत म्हणते, कुंदा माईच्या घरी नाही सोडू.
नाही नाही, जेवण जेवण करून घ्या, जेवण.
जू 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 कर बाय कर कुंदा माईला.
बाय बाय नाही म्हणायचं, बाय म्हणायचं.
बाय, चल येतो, चल.
असं हाताने बाय
बापू बापू बापू,
चल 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 वर. आज साडेतीन वाजता सुटली होती शाळा. चला आम्ही आलो आता घरी. आणि गुरु आज खूप गडबड झाली शाळेत, म्हणजे चारची शाळा साडेतीन वाजता सुटली, लेकरं लयच रडून राहिले होते, म्हणून मॅ मॅमचा मेसेज आला की बा साडेतीन वाजता शार्प घ्यायला आणलं त्याला घरी. आज त्याचा दिवस चांगला गेला शाळेत. मिस म्हणे थोडासा रडला आणि मग म्हणे बसला म्हणे. मग मला गुरु सांगते, मम्मी मला शू आली, तर मग मी सांगितलं म्हणे मिसला, म्हटलं कसं रे मॅम मला शू आली. त्याला मी घरी घरूनच प्रिपेअर करून दिलं होतं की सू आली शी आली की सांगायचं.
म्हणजे माझ्या आईसारख्या म्हटलं, म्हणजे माझ्या आईसारख्या म्हटलं तिथे बाया राहतात, म्हणजे त्याला असं म्हटलं की कुंदा मम्मी आहे ना आपली, कुंदा मम्मीसारखी अशी हे राहतात म्हटलं माई तिथं, त्यांना सांगायचं म्हटलं मॅम मला सू आली शी आली, त्याने सांगितलं म्हणते ते. आणि खूप छान छान वाटलं गेली तेव्हा लेकरं रडून राहिले होते, पण हा त्यांना पाहून राहिला होता. आता साहजिक आहे पहिला दिवस, इतक्या दिवसाचं लेकरं घरी ना आता एकदम शाळेत, तर असो. तर असा होता आजचा माझा गुरुचा शाळेचा पहिला दिवस. कसा वाटला हा व्लॉग मला नक्की सांगा. भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.